एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा जर कंटाळा आला की असा हा हलका फुलका आणि झटपट होणारा बेत नक्की करून बघा. आज आपण डाळ खिचडीचे दोन प्रकार बघणार आहोत, म्हणजे अगदी साधी डाळ खिचडी आणि चटपटीत रसम राईस. फक्त दोन शिट्यांमध्ये आणि एकाच कुकरमध्ये असे हे दोन वेगवेगळे प्रकार तुम्हाला एका वेळेस करून खाता येईल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking Ticket Marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये वाटीने एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला साधा तांदूळ घेतलेला आहे. जो कोणता तांदूळ खात असाल तुम्ही इथे वापरू शकता. आता ज्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता इथे आपण चटपटीत रसम राईस करणार आहोत, तर त्यासाठी तुरीची डाळ वापरली जाते. तुम्ही डाळ खिचडी करत असाल तर मिश्र डाळी किंवा फक्त मुगाची डाळ वापरली तरीसुद्धा चालू शकेल. फक्त एक वाटी तांदूळ असेल त्याला अर्धी वाटी डाळ, मिश्र डाळ तुम्ही इथे वापरू शकता. आता 2 ते 3 पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक 5-6 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहोत. आता दुसरीकडे गॅसवर एक कुकर गरम करत ठेवलेला आहे, कारण कुकरला फक्त 2 शिट्यांमध्ये हा डाळ खिचडी किंवा हा रसम राईस तयार होणार आहे. कुकर सुरुवातीला गरम करून घेतलेला आहे आणि पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर खाताना थोडीशी कचकच लागते. मोहरी छान फुललेली आहे. पाव चमचा जिरं घेतलेला आहे. एक हिरवी मिरचीचे तुकडे केलेले आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 5-6 लसणाच्या ठेचून पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण शक्यतो ताजाच वापरावा. 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि सोबतच एक 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहे. अगदी मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं खरपूस बदामी रंगावर आपण ही फोडणी मस्त परतून घेतलेली आहे. अजिबात करपू द्यायची नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. फोडणी मस्त बदामी रंगावर छान खरपूस झालेली आहे. आता या साईडला इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त रंग याचा बदलायचा नाही. तर कांदासुद्धा आपला इथे एक 2-2.5 मिनिटात मस्त गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर इथे आपण एक लहान आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा थोडासा नरम होईपर्यंत आपण याला वर खाली 2 मिनिटं परतून घेणार आहोत. तर ही सगळी फोडणी एक 5-6 मिनिटं अगदी मध्यम आचेवर आपण मस्त खरपूस परतून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर रंग आणि छान खमंग सुगंध पसरलेला आहे.
अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे. पाव चमचा आपण इथे हळद पूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घेणार आहोत. तुम्ही काश्मीरी मिरची पूड वापरली तरीसुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा धनेजिरे पूड घेतलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता ही सगळे मसाले अगदी मध्यम आचेवर 1-2 मिनटं आपल्याला मस्त लालसर रंगावर खमंग परतून घ्यायचं आहे. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की मेसेज करून ऑर्डर करू शकता. तर हे सगळे मसाले आपण कुकिंग तिकीट मराठीचेच वापरलेले आहे. मस्त खमंग परतून घेतलेले आहे. भिजवून घेतलेला डाळ तांदूळ सगळं पाणी निथळून यामध्ये आपण घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. आता या खरपूस फोडणीमध्ये डाळ तांदूळ भिजवून घेतलेला आपण मस्त खरपूस एक 5 मिनटं परतून घेणार आहोत. असं केलं की एकतर तुमच्या डाळ खिचडीला किंवा रस्सम राईसला चव अगदी छान येते आणि असं केल्यामुळे मस्त तो सुटसुटीत आणि छान चवीचा तयार होतो. थोडासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 वाटी तांदूळ जर असेल तर त्याला बरोबर 5 वाट्या आपण इथे साधं पाणी घेणार आहोत. कारण साधा मसाले भात असेल, खिचडी भात असेल त्याच्या तुलनेत डाळ खिचडी किंवा रस्सम राईसला थोडंसं पाणी जास्त लागतं, कारण ती थोडीशी पातळ असते. तुम्हाला आणखीन थोडीशी पातळ हवी असेल तर आणखीन एखाद दीड वाटी तुम्ही इथे पाणी वाढवू शकता. पाणी घातल्यानंतर सगळी जिन्नस मस्त एकजीव करून घेणार आहोत. आता कुकरचं झाकण लावून साधारणतः मध्यम आचेवर 1-2 शिट्या काढणार आहोत. खूप जास्त शिटी काढण्याची गरज लागत नाही. जर तुम्ही टोपामध्ये कढईमध्ये करत असाल तर मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटात मस्त वाफवून हा तयार होतो. आता इथे साधारणतः 2 शिट्या झालेल्या आहेत. कुकर बंद केल्यानंतर एक 5 मिनिटं थोडासा कोमट करून घेतलेला आहे. सगळ्या घरात मस्त डाळ खिचडीचा मस्त घमघमाट पसरलेला आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत जेवणाचा कंटाळा आला की पहिल्या प्रकारची ही डाळ खिचडी तुमची खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुरीची डाळ घालून सुद्धा छान लागते, नक्की करून बघा. जर चालत नसेल तर मुगाची डाळ तुम्ही इथे वापरू शकता. तर या कुकरमधला हा पहिला प्रकार आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. आता ज्यांना कोणाला चटपटीत रस्सम राईस खायचा असेल तर यामध्येच तुम्हाला चिंचेचं पाणी घालायचं आहे. साधारणतः एक लहान आकाराच्या लिंबा एवढा चिंच पाण्यामध्ये भिजवून चांगला कुस्करून आपण याला घेतलेला आहे आणि असा हा पातळ एक वाटीभर आपण यामध्ये घातलेला आहे. आता हा रसम राईस तुम्हाला आणखीन थोडासा पातळ आवडत असेल तर आवडीप्रमाणे किंवा गरजेपुरतं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हलकीशी एक उकळी काढायची आहे. तर एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला, काहीतरी चटपटीत आणि मस्त खायचं असेल तर असा हा रसम राईस किंवा आपला हा डाळ खिचडीचे असे हे 2 प्रकार तुम्ही नक्की करून बघा. ज्यांना आंबट आवडत नसेल तर त्यांच्यासाठी डाळ खिचडी, ज्यांना रसम राईस करायचा असेल तर त्यांनी रसम राईस करू शकता. आणि इतकी डाळ खिचडी किंवा रसम राईस साधारणतः एक 5 जणांना व्यवस्थित पुरतो. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, नक्की करून बघा घरामध्ये आणि कसं झालंय ते सुद्धा नक्की कळवा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. आणि आपले मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. अगदी फ्री डिलिव्हरी तुम्ही हे सगळे ऑर्गॅनिक मसाले आपल्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.